मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजित पवाराचा 70,000 72,000 कोटीच्या घोटाळ्यानंतर आता हा दुसरा घोटाळा आहे 1800 कोटीचा. आणि अजित पवारांनी जे पेरलंय तेच उगवलंय पुढं. म्हणजे अजित पवारांनी जसे घोटाळे केलेत असंच त्यांच्या पुत्रांनी देखील घोटाळ्यांची मालिका सुरू ठेवलेली आहे. आज महारवतनाची जमीन 1804 कोटीची जमीन अवघ्या 300 कोटी रुपयामध्ये बळकावली गेलेली आहे. त्याची स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ केलेली आहे. म्हणजे किती लुटून खावं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि याच अजित पवारांच्या मुलावरती, पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतंय की आता ह्याला बी वाचवणार आहे का देवेंद्र फडणवीस? म्हणजे यार काय गृहमंत्री आहे का काय, त्या गृहमंत्री पदाला लागलेली कीड आहे म्हणतात हे लोक. म्हणजे असं काहीच चित्र बघा सध्याचं निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रात. तर त्यात पार्थ पवारावरती गुन्हा दाखल कधी होणार आहे याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, 2010, 11, 12 साली सुनील तटकरे आणि अजित पवारांच्या, म्हणजे एकदा सुनील तटकरेकडे ते जलसंपदा खातं होते काही काळ, काही काळ अजित पवारांकडे होतं. आणि याच अजित पवारांनी सिंचनामध्ये 72,000 कोटींचा घोटाळा केला आणि त्या घोटाळ्याच्या चौकशीचं पुढं काय झालं, सगळीकडे क्लीन चिट मिळाली, आपण हे पाहिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सांगितलं होतं की 72 कोटीचा घोटाळा झालाय. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजित पवाराला उपमुख्यमंत्री केलं भारतीय जनता पक्षानं. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचं सरकार सुद्धा भ्रष्टाचारी सरकार आहे मित्रांनो. हे भ्रष्टाचारांना पाठीशी घालतं फक्त. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठं भ्रष्टाचार झाला की तिथं उड्या मारत जातात आणि तिथं जाऊन त्या भ्रष्टाचाऱ्यांची पाठ राखण करतात मित्रांनो. आता ते 72,000 कोटी तर पचलेच अजितदादांना. आता हे दुसऱ्या 1800 कोटीचा सुद्धा घोटाळा बाहेर निघलेला आहे बघा. म्हणजे कोरेगाव पार्क या ठिकाणी उच्चभ्रू वसाहतीमध्ये 40 एकर जमीन आहे आणि ही जमीन वर्ग 2 ची आहे मित्रांनो. आता ही वर्ग 2 ची जमीन असलेली सुद्धा त्याला शासकीय शासनाची परवानगी नाही, काय नाही, काही नाही. जे मूळ मालक आहेत त्यांना सुद्धा बाजूला ठेवलं गेलं. आणि अजित पवारांचे पुत्र असलेली अमेडिया कंपनी जी आहे, म्हणजे अजित पवारांचे पार्थ पवार जे आहेत यांच्या नावाने म्हणजे ह्यांचे 99% शेअर्स त्या अमेडा कंपनीमध्ये आहेत. आणि या ठिकाणची जमीन म्हणजे 1804 कोटी रुपये ज्या जमिनीचा बाजारभाव होतो ती 1804 कोटीची जमिनीचा व्यवहार म्हणजे बाजार मूल्यांकन आहे त्याचं, म्हणजे सरकारी व्हॅल्युएशन, बाजार मूल्यांकन तर त्याचं 4000 कोटीवर जाईल. तर ही जमीन केवळ 300 कोटी रुपये ह्याचं मूल्यांकन दाखवलं गेलं आणि 300 कोटीचं 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी होती ती सुद्धा भरलेली गेलेली नाही, म्हणजे किती धक्कादायक आहे. आणि अवघ्या 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती ह्या अमेडा कंपनीनं खरेदी करून घेतली, म्हणजे सरकारची जमीन कोणाचीही परवानगी नाही आणि ही जमीन अवघ्या 500 रुपयांमध्ये खरेदी करून घेतलेली मित्रांनो. आता ही जी अमेडा कंपनी आहे या कंपनीमध्ये अवघा 1% शेअर्स एका पाटील नावाचा म्हणजे रोहित पवार पार्थ पवार यांच्या जवळचा माणूस अजितदादांच्या 1% शेअर्स आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला गेला, परंतु पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला नाही. आता ही स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी ह्या कंपनीनं काय केलं, 22 एप्रिल 2025 रोजी अमेडा कंपनीनं IT park उभारण्याचा ठराव केला, पारित केला त्या कंपनीनंच, त्यांचे संचालक. आणि हा ठराव म्हणजे भागीदार दोघच भागीदार, एकाचा 1% शेअर्स एकाचा 99%. आणि याच्यावरती पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील, म्हणजे पार्थ पवार यांचा मामे भाऊ आहे तो दिग्विजय पाटील, या दोघांनी सह्या केल्या. 24 एप्रिलला उद्योग संचालनालयाला स्टॅम्प ड्युटी मान करण्याची मंजुरी दिली. अवघ्या 27 दिवसात जमिनीचा व्यवहार पूर्ण केला बघा. म्हणजे स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी दोघांच्या सहीने पत्र पाठवलं गेलं, लगेच स्टॅम्प ड्युटी माफ झाली आणि 27 दिवसात तर हा व्यवहार उरकून घेतला. या सगळ्या गायगायच्या प्रक्रियेमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. कोरेगाव पार्कमधली ही जमीन मुळात बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे, म्हणजे सरकारच्या ताब्यात आहे होती. सरकारकडे असलेली जमीन प्रकल्पासाठी वापरली गेली नाही तर ती मूळ मालकांना परत देण्याची तरतूद आहे. हाच नियम वापरून पॅरामाउंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने 227 मूळ मालकांना शोधून त्यांच्याकडून कायमस्वरूपी पॉवर ऑफ अँटनी घेतली, पॉवर ऑफ पॅटर्नी म्हणायचं त्याला, ज्यामुळे मूळ म्हणजे त्यामुळं जमीन विक्रीचे आणि सरकारी ताब्यातून सोडवण्याचे अधिकार हे यांना मिळाले. 19 वर्षानंतर या जमिनीला आमेडा होल्डिंग कंपनीच्या रूपात नवीन खरेदीदार मिळाला. ही कंपनी वाहन दुरुस्तीचा व्यवसाय करणारी असून तिचे भागभांडवल अवघे 1 लाख रुपये आहे. आणि हे अवघं जे 1 लाख रुपये भांडवल आहे ना, ह्याच्यामध्ये पार्थ पवार यांचे 99,000 आणि त्यांचा जो मामे भाव आहे दिग्विजय पाटील ह्यांचा 1,000 रुपये फक्त शेअर्स आहे. आणि 1 लाखच रुपये भांडवल असलेल्या कंपनीनं 300 कोटीचा व्यवहार केला. म्हणजे हे 300 कोटी रुपये आणले कुठनं मित्रांनो, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला. आता ही आमेडा कंपनीने सरकारी ताब्यातील जमीन विकली, स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली आणि व्यवहार कायदेशीर स्वरूपात पार पाडल्याचं दाखवलं. मात्र या व्यवहारामध्ये अनियमितता आणि संशयास्पद बाबी स्पष्ट दिसल्याचा आरोप केला जात होता. आता ही वतनाची जमीन विकताना सरकारला नजराणा द्यावा लागतो, म्हणजे सरकारला 25% 50% नजराणा भरावा लागतो. त्या जमिनीची जेवढी किंमत आहे त्याची 50% पैसे भरावे लागतात. आता या प्रकरणाचा त्याचा कुठलाही उल्लेख नाही, फाईल मिळालेला नाही. म्हणजे असं आता हा भूखंड घोटाळा हा मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे ना, अजित पवारांनी केलेला आहे ना. आता ह्याच्यामध्ये अजित पवार म्हणलेले आहेत, अगोदर काय म्हणले, या व्यवहाराचं मला काहीही माहित नाही, कसा व्यवहार केला, काय केला. अरे बापानो, घरातला पोरगा आपला थोरला मुलगा आज करोडो रुपयांचे व्यवहार करतो आणि घरात माहित नसतं, हे कधीतरी शक्य आहे का मित्रांनो? त्यातच नंतर अजित पवार म्हणले की मला ह्याची कुणकुण आधीच लागली होती, तेव्हाच मी सांगितलं होतं की असं अजिबात काय करू नका रे, तरी देखील पोरांनी केलंय, असं अजितदादा म्हणले. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, बापानं 72,000 कोटीचा घोटाळा करून तो पचवला भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहून मदतीनं, आणि आता पोरानं सुद्धा 1800 कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि तो सुद्धा बापाच्या सल्ल्यानं पचवला जाईल. आता आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी जे भ्रष्टाचाराबाबत बोलत होते, जे एका कोपऱ्यात बसून राहतील म्हणले होते नरेंद्र मोदी, मैं देश का सिपाही हूं, मैं चौकीदार हूं, ऐसा ही पडा रहूंगा. काय झालं हे सगळं अक्षरशः डोळ्या देखत महाराष्ट्र लुटून लुटून खाल्ला जातोय मित्रांनो. जर आमचे महापुरुष आज असतील आणि ते वर्ण जर बघत असतील तर त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबणार नाहीत, अशी परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण करून ठेवली ह्या भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी. काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळात असं जर काय झालं रे झालं की लगेच ती प्रकरणं निघत होती बाहेर, मंत्र्यांचा राजीनामा, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा होत होतं. परंतु आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात एकही राजीनामा होत नाही, कोणावर गुन्हे सुद्धा दाखल होत नाहीत. आता ह्याच्यामध्ये गुन्हे कोणावर दाखल केले? जो उपनिबंधक खरेदी करणारा जो उपनिबंधक आहे तारो, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, त्याला निलंबित केलं गेलं, तहसीलदारला निलंबित केलं गेलं. आणि ह्याच्यामध्ये ज्यांनी पॉवर ऑफ पॅटर्नी घेतली होती त्याच्यावर गुन्हा दाखल केला. ज्याचं 1% भाग भांडवल आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला मामे भावावरती. परंतु ज्याचे 99% शेअर्स आहेत त्याच्यावरती मात्र गुन्हा दाखल केला गेला नाही. म्हणजे ही आमच्या देशाची आणि राज्याची मित्रांनो संस्कृती आहे. हे आमच्या राज्यामध्ये आता सध्या सुरू आहे. त्यातच जे नात म्हणजे आजोबा आहेत शरद पवार आणि त्यांची कन्या, या दोघांनी सुद्धा त्या पार्थ पवारचं समर्थन केलं की पार्थ असा घोटाळा करणार नाही म्हणून. म्हणजे किती लज्जास्पद गोष्ट आहे. एकच कुटुंब पण सगळ्या पक्षामध्ये विखुरलं गेलेलं आहे आणि एकमेकाला वाचवण्याचे हे प्रयत्न आहेत. आता हेच भारतीय जनता पक्षानं राजकारण असंच केलेलं आहे मित्रांनो. आतापर्यंत एकाला अंगाशी एकाला झोंबाशी असं केलेलं आहे. आणि जे जे घोटाळे बहादर आहेत, घोटाळेबाज आहेत, हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन बसलेले, तिथं ठाण मांडून बसलेले आहेत आणि तेच तिथं जाऊन असा फाना पुन्हा काढतायत. तर ह्या अशा गोष्टींना मित्रांनो काय म्हणलं पाहिजे? काय महाराष्ट्राची संस्कृती, काय महाराष्ट्रामध्ये चाललंय? आज सर्वसामान्य माणसांना हा पडलेला मोठा प्रश्न आहे की लोकांनी नेमकं करायचं काय, कोणाकडे आशेनं बघायचं की बाबा कोण कोण आहे जनतेसाठी? काय भयान परिस्थिती महाराष्ट्राची झाली मित्रांनो. महाराष्ट्र अक्षरशः ह्या पुढाऱ्यांनी लुटून लुटून खाल्लाय मित्रांनो. आज हजारो कोटी नव्हे लाखो कोटीच्या इस्टेटी त्या. आज एवढी जरी संपत्ती अजित पवारांकडे आहे तरी सुद्धा ह्या सरकारी जमिनी लुटल्याचं कामकाज जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे मित्रांनो. काय म्हणावं अशा गोष्टीला? नीतिमत्ता या लोकांना माफ करणार नाही मित्रांनो. आणि ह्या अशा गोष्टींना देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे जर पाठीशी घालत असतील, काय म्हटलं पाहिजे अशा गोष्टीला? काय सर्वसामान्य माणसांनी करायचं? म्हणजे एकतर मतदान चोरी करून निवडून येत आहेत, वरनं जमिनी बळकवतायत, जमिनीचं घोटाळं. उद्या जरी सरकार बदललं तरी शरद पवार सत्तेत राहणार आहेत, हे सरकार असलं तरी अजित पवार सत्तेत राहणार आहे. मग हे घोटाळे बाहेर निघणार आहेत कधी? कोणाचेही घोटाळे मित्रांनो बाहेर पडणार नाहीत. म्हणजे नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, देशामध्ये निर्माण होईल, असंच काहीच चित्र सध्याच तर दिसतंय मित्रांनो. तर बघा, पार्थ पवार यांच्यावरती वेळीच गुन्हा दाखल व्हावा ही सगळ्यांची अपेक्षा आहे, सगळ्या नागरिकांची अपेक्षा आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत स्वामी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.